नमस्कार. आज आपण आपल्या अविस्मरणीय आठवणीतील सन एकोणावीसशे नव्वद ते एकोणावीसशे पंच्याण्णव या कालखंडातील इयत्ता पाचवी बालभारती या पुस्तकातील लेखक श्रीपाद कृष्ण कोल्हटकर यांचा माझे गाणे हा पाठ बघणार आहोत. या पाठामधून लेखकाने भाषेतील लेखनशैली आणि साधलेली विनोदशैली अतिशय उत्तमपणे स्पष्ट केलेली आहे. माझे गाणे. आमच्या वडिलांची गाण्यावर फार प्रीती असे. मला गाणे यावे ही त्यांची मनापासून इच्छा. त्यांनी माझ्या कानांवरून चांगल्या चांगल्या गवयांचे गाणे जावे म्हणून दर महिन्यास एखादी तरी बैठक घरी करावी. गाण्याचा शेवट होईपर्यंत झोप येऊ नये म्हणून मी आपल्याकडून अनेक उपाय करत असे. दोन प्रहरी झोप घेई. गाणे सुरू व्हायच्या वेळी डोळ्यांत कापूर किंवा तेल घाली, पण सर्व व्यर्थ. गवई विण्याच्या तारा व तबला लावीपर्यंत मी मोठ्या कष्टाने डोळे कसेबसे उघडे ठेवत असे, पण त्याने गाण्याकरता तोंड उघडले की माझे डोळे मिटलेच म्हणून समजावे. माझ्या इतका शांत श्रोता कोणाही गवयास कधी मिळाला नसेल. शेवटी मी एका सोबत्यास मला झोप आल्यास चिमटा घेण्याकरता मागे बसवू लागलो. जसा गवयाचा तबलजीवर तसाच माझाही माझ्या साथीदारावर पहिल्या पहिल्यानेच भरवसा असे. पण पुढे पुढे असे होऊ लागले की गवयाच्या मोहनास्त्राचा माझ्याप्रमाणे माझ्या साथीदारावरही अंमल बसून त्याच्या चिमट्याऐवजी घोरण्याने मात्र एखादे वेळी मला जाग येत असे व मलाच उलट त्याला जोराचा चिमटा घेऊन उठवावे लागे. जागे राहण्याचे उपाय अशा रीतीने थकल्यावर मी शेवटी झोपेस अडथळा करण्याचे अजिबात सोडून दिले. तरी माझे दैव शिकंदर असल्यामुळे माझे पेंगणे मान डोलवण्यादाखल समजले जाऊन माझ्या सुषुप्तावस्थेचा कोणालाही संशय येत नसे. कधी कधी तर चिजेतील अव अवसान, गवयाची दृष्टी व माझ्या मानेचा झोक यांचा विलक्षण बहारीचा त्रिवेणी संगम जमत असे व मला मार्मिकपणाबद्दलची वाहवा मिळत असे. कारण प्रत्येक गवई माझ्या प्रासंगिक मान हलवण्याबद्दल मान तुकवत असे व अशा लहान वयात तालाचे इतके गम्य दुसऱ्या कोणत्याही मुलात सापडणार नाही अशी वडिलांपाशी तारीफ करत असे. अशा प्रकारे निर्धास्त झाल्यावर मी भर बैठकीत यथेच्छ यथेच्छ निद्रासुख अनुभवत असे. कधी कधी तर मोठ्याने घोरून तालाप्रमाणे सुरांचेही ज्ञान व्यक्त करत असे. शेवटी माझ्या उसन्या मार्मिकपणाचा असा प्रतिकूल परिणाम झाला की बाबांनी मला शिकवण्याकरता एका वस्तादजीस ठेवले. त्याचे नाव टर्रेखाँ होते. हे गृहस्थ गुणांनी नावांप्रमाणेच होते. पूर्वी मला गाणे ऐकताना इतकी हटकून झोप येत असे की मी एखादे वेळी आजारी पडून मला झोप येईनाशी झाली व वैद्यांचे औषधोपचार थकले म्हणजे बाबांनी गाणे करावे की गवयाच्या एका चिजेसरशी मला डाराडूर झोप लागत असे. पण तो मनू आता बदलला. टर्रेखाँच्या आवाजात इतके मार्दव असे की त्यांचे गाणे चालले असताना पुष्कळदा गाढवे भोवताली जमून ते एकचित्ताने ऐकत असत व कधी कधी त्यांच्या सुरास सूरही देत असत. अर्थात अशा आवाजाने माझी झोप कायमची नाहीशी केली. बरे, आवाजात काही लवचिकपणा होता म्हणावे तर तेही नाही. मानेला सपाटून हिसका द्यावा तेव्हा कोठे लहानसा खटका येत असे. सर्व अंग जेव्हा घुसळावे तेव्हा तान यावी व तीही इतकी सावकाश की ही तान की हे नुसते सूर हे कळण्याची मारामारच. पुष्कळदा तर ते तान हातांनी दाखवत असत व सूर उंच चढण्याऐवजी आपले सर्व शरीर उंचावत असत. अशा तऱ्हेची त्यांची स्वतःची तयारी असल्यामुळे मला शिकवतानाही ते आंतर व नैसर्गिक गुणांपेक्षा बाह्य व कृत्रिम उपायांवरच भिस्त ठेवत असत. गाण्यातील मूर्छना म्हणून जो प्रकार आहे तो मला चांगला साधावा म्हणून ते मला खरोखरच मूर्छना येईपर्यंत यथेच्छ मार देऊन रडवत असत. खटका यावा म्हणून माझी शेंडी धरून जोराने हिसका देत, तान चांगली यावी म्हणून हिवाळ्यात सकाळी पाठीवर थंड पाण्याच्या घागरी ओतत असत. अशा उपायांनी मला शेवटी हिवतापाचे दुखणे लागले. हिवाची पाळी बहुत करून टर्रेखाँ माझ्या समाचारास येत त्या वेळी असे. कधी कधी त्यांची येण्याची वेळ बदले तेव्हा हिवाची माझी पाळीही बदलत असे. अखेरीस माझा आजार व वस्तादजींचे आगमन यांमधील या प्रकारचा कार्यकारणभाव टाळून व वस्तादजींचे न येणे हेच माझ्या रोगावर वस्ताद औषध होईल हे जाणून बाबांनी त्यांचे येणे बंद केले. तेव्हापासून माझ्या प्रकृतीस उतार पडत चालला. मात्र यापुढे काही दिवस कोणत्याही प्रकारचे गाणे माझ्या ऐकण्यात येऊ नये अशी व्यवस्था करण्यास वैद्याने बाबांस बजावले होते. इतकेच नाही तर तंबोऱ्यांची आठवण होईल म्हणून भोपळ्याची भाजीही मी बरेच दिवस वर्ज्य केली होती. ज्याला चांगला गवई म्हणून घ्यायचे असेल त्याने खालील नियम अवश्य ध्यानात ठेवावे, त्यापासून त्याचे हित होईल.
डोक्यास जरीची टोपी घालून अंगावर शाल जोडी घेत जावी. या वस्तूंमुळे श्रोत्यांवर पडणारे तेज दुणावते. ज्या बैठकीस आपले गाणे व्हायचे ठरले तिला नेहमी उशिरा जावे. अशा प्रकारे लोकांना त्रास दिल्यावाचून स्वतःचे महत्त्व वाढत नाही. गाण्यापूर्वी दोन तास वीणेच्या किंवा सतारीच्या तारा जुळवण्यात किंवा तबला लावण्यात दौडावे. कारण तारा चढवताना आपण श्रोत्यांची उत्कंठाही त्याच मानाने चढवत असतो हे पक्के समजा समजावे. कधी कधी तर ती अगदी तुटण्याच्या बेतास येते. गवई तंबोऱ्याच्या खुंट्या पिळत असता किंवा तबल्यावर थाप देत असता कितीकदा तरी त्याचे कान पिरगळण्याची किंवा गालावर थप्पड देण्याची इच्छा श्रोत्यांच्या मनात झालेली दिसून येते. तबलजीस चुकवण्याचा प्रयत्न करावा किंवा तो चुकत नसल्यास त्याच्याकडे विनाकारण धिक्काराने पाहावे. आपल्या साथीदारांचा असा पान उतारा करत गेल्यास आपले गाणे कोणाच्या पसंतीस न उतरले तरी त्याचे खापर त्याच्या टाळक्यावर फोडता येते. वरील सर्व नियमांपेक्षा महत्त्वाचा नियम अजून सांगायचा राहिला आहे. तो हाच की गाताना तोंड जितके वेडेविंद्रे व भेसूर करवेल तितके करावे. याचे कारण इतकेच की जो जो तुमचा चेहरा विद्रूप दिसत जाईल तो तो त्याच्याशी तुलना करता तुमच्या गाण्याची खुमारी अधिक स्पष्ट कळून येणार आहे. अंधारात दिव्याचे तेज विशेष पडते किंवा सहारा वाळवंटात रम्य उद्यान आढळून आल्यास ते फारच बहारीचे वाटते. त्याप्रमाणे कुरूप तोंडातून मनोहर गाणे आल्या ऐकू आल्यास त्याची मातब्बरी अधिक वाटते. पाठातील रंजकता आवडली असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.